विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी उद्या मतदान. सामना जिंकण्यासाठी महायुती आणि मविआकडून जोर. मविआ आणि महायुतीच्या नेत्यांकडून विजयाचे दावे. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसचे तीन ते चार आमदार फुटण्याची शक्यता. काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांची माहिती. काँग्रेस अलर्ट मोडवर. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पंचवीस पेक्षा अधिक जागांवर मविआचा विजय होणार, शरद पवारांचा दावा. तर लोकसभेत जनतेची फसवणूक केली, विधानसभेत चालणार नाही, बावनकुळेंचं प्रत्युत्तर. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात नितेश राणेंची होणार चौकशी. मुंबई पोलिसांकडून नितेश राणेंना चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस. दिशा सालियनची आत्महत्या नसून हत्या केल्याचा राणेंकडून दावा. शहरी नक्षलवादाच्या विधेयकावरून नवा वाद. सरकार शहरी नक्षलवादाच्या नावाखाली कोणालाही तुरुंगात टाकेल, ही तर सरकारकडून निवडणुकीची पूर्वतयारी सुरू, विरोधकांचा आरोप. आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठवाड्यात जरांगेंचं वादळ. बीडमधील महाएल्गार शांतता रॅलीतून जरांगेंचा मविआ आणि महायुतीवर हल्लाबोल. पुणे पोलिसांकडून पूजा खेडकरांच्या ऑडी कारवर दंडात्मक कारवाई, तर पूजा खेडकरांच्या आईंची माध्यम प्रतिनिधींची हुज्जत. एका वर्षातच समृद्धी महामार्गावर भेगा. एम एस आर डी सीनं केलेला दावा फोल. समृद्धी महामार्गाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह. पुढारीच्या बातमीनंतर भेगा बुजवायला सुरुवात. एम पी एस सी पूर्वपरीक्षा देणाऱ्या हजारो मराठा उमेदवारांसमोर अडचण. एस ई बी सी प्रवर्गाऐवजी ई डब्ल्यू एस प्रवर्ग निवडल्यामुळं समस्या निर्माण होण्याची भीती. मराठा उमेदवारांचं भविष्य धोक्यात येण्याचीही भीती.